एवढी कामं आपण केली. मला वाटतं मुख्यमंत्री पदाच्या कारकिर्दीमध्ये मलाच आठवत नाही की आपण किती निर्णय घेतले. सर्व लोकहिताचे निर्णय घेतले, लोकाभिमुख निर्णय घेतले, सर्वसामान्य माणसाला हवे असलेले निर्णय घेतले. कधी मागचा पुढचा विचार केला नाही. हा निर्णय लोकांसाठी आहे, हा निर्णय जनतेसाठी आहे. अनेक वर्ष त्या निर्णय घेण्याची हिंमत कोणी करत नव्हता, पण या एकनाथ शिंदेने ती हिंमत दाखवली आणि या महाराष्ट्रातल्या अनेक विषयाला हात घालून निर्णय घेतला. आणि या ठिकाणी मी त्या कामं एवढी केलेली आहेत आपण नव्या मुंबईसाठी. आज नव्या मुंबई विमानतळ होतंय, त्याचं उद्घाटन होईल, त्याला पण दिबा पाटील यांचं नाव दिलेलं आहे, बिलकुल दिलेलं आहे. त्याच्या आतली स्टोरी मी तुम्हाला सांगत नाही, सांगणार नाही, कधी नंतर कधी सांगेन. बऱ्याच स्टोऱ्या माझ्याकडे आहेत. आम्ही जे करतो ते उघडपणे करतो, लपून छपून काही करत नाही. लपून छपून कधी केलं नाही, करणार नाही. आणि जे करायचं ते लोकांसाठी करायचं.
आपल्या परिसरातील बातम्या आमच्यापर्यंत पोहोचवण्यासाठी स्क्रीनवर दिलेल्या क्रमांकावर संपर्क साधू शकता. दूरध्वनी क्रमांक 8652414343.